हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात बघा रात्रीपासून होते. जेवण वगैरे सर्व झालं, मग मुलं पण झोपले आणि आमचं बघा शिदोरी बनवण्याचं काम चालू होतं. मामी, मी, मावशी, दोन मावश्या, दोन माम्या, मी मस्त शिदोरी बनवण्याचं काम चालू होतं. रात्री लाडू बनवायचे दोन तीन प्रकारचे, डाळीचे, रव्याचे आणि वडव्याचे. मराठवाड्यामध्ये वळव्याचे लाडू तसे द्यावंच लागतात. आपल्या विदर्भामध्ये काही एवढी पद्धत नाही किंवा खानदेशमध्येही नाही, पण इथं चालते तर द्यावं लागतं. तेच बनवायचं काम चालू होतं आणि त्याचा आकार काही मला येत नव्हता, म्हणून एवढं सारं हसणं चालू होतं त्यांचं. तेच बनवता बनवता बघा लोळून लोळून हसत होते. मग रात्री लाडू बनवले, त्याच्यानंतर झोपी गेलो, सकाळी उठलो. हे बघा अंथरूण तसंच होतं, कोणी झोपलेलं कोणी उठलेलं. मामीने इकडे चहा ठेवला होता आणि या मामीचं आणि मावशीचं बघा काय चालू होतं, साड्याचं जुगाड करणं चालू होतं. त्यानंतर इकडं बघा वा वातावरण एकदम भारी होतं, एकदम वातावरण हे बघा. आणि सगळे ते माझा अर्णव तिकडं, त्याची मावशी, एकदम वातावरण मस्त ऊन पडलं होतं. उठायला खूपच उशीर झाला होता, तरी चालते. मावशी बघा तिकडे पाणी घेऊन जाते आणि एवढं सारं अंगण हे. त्यानंतर इकडं स्वयंपाकाची, कोणाची जेवणाची, कोणाची उठण्याची तयारी. मामीने तर लगेच जेवणाची तयारी क केली. बटाट्याची भाजी, लय सारे जण आहेत. एका इकडे मावशी कणिक मळत आहे. मामी म्हणल्या सर्वांसाठी भाजी बनवतो रस्स्याची, कारण की मुलं पण आहेत छोटे छोटे आणि भाजी पण जास्त लागणार आहे. आम्ही दहा पंधरा जण जास्त झालो, संध्याकाळी पण वेगळे पाहुणे येणार आहेत. असं करून खूप मोठा परिवार होणार आहे. उद्या आहे साखरपुड्याचा कार्यक्रम, त्याचा ब्लॉग मी आधीच शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, कारण की हे ब्लॉग एडिट करायचे राहिले ते हळूहळू तुमच्यासोबत सर्व शेअर करेल मी. पण साखरपुड्याचा ब्लॉग आधी एडिट करून टाकलेला. त्यानंतर इकडे मामी पण चूल पेटवत आहेत. इथं आम्ही चपात्या बनवणार, कारण की गॅसवर एवढ्या साऱ्याच्या चपात्या म्हटल्यावर काही शक्य नाही आहे, म्हणून मामीने इकडे चूल पेटवली. आणि हे बघा इकडे काय चालू आहे मुलांचं, कोणी खेळत आहे. हे बघा माझा अर्णव तिकडे मामा बसलेला आहे त्याचा. आणि मग लगेच आम्ही चपात्या बनवायला लागलो. मामी आणि मी दोघींनी मिळून मस्त चपात्या बनवून घेतल्या. आंघोळी वगैरे आल्या होत्या, पण म्हटलं नंतर करा, आधी पहिले सर्व कामं करून घ्या. चपात्या खूप साऱ्या बनवायच्या होत्या, आम्ही दहा पंधरा जण होतो. मग म्हटलं चला काहीतरी हातभार लावू द्या. आणि इकडे मामाच्या मुलाची कटिंग खूपच वाढली होती, त्याच्यासाठीच तो माणूस बोलवला होता, पण तो एवढा तांडव करत होता, बाप रे बाप. त्याने अक्षरशः अर्धा तास खूपच परेशान केलं. परेशान करून करून त्याची कटिंग केली आणि याची पण करायची, पण हा पळतच होता इकडं तिकडं, नाहीच करू दिले. मग बाबासोबत थोड्याशा गोष्टी चालू केल्या, गोष्टी सांगितल्या बाबाला, असं तसं खूप वेळ टाईम स्पेंड केला बाबासोबत. आणि हे बघा बाबा असल्यावर आम्हाला कोणी लागतच नाही.
नुसतं टाइमपास करायचं. दुकानात चला, हे करा, लॉलीपॉप द्या, मजा आहे. तिकडे बहिणाबाईची पण तयारी झाली होती, कारण की आम्हाला थोड्या वेळातच निघायचं होतं. याला घरीच ठेवून जाणार होती कधी, तर याला अशी सोडून नाही गेली दोन तीन तास, पण म्हटलं आज जाऊ दे. इकडे मावशीचे कपडे धुवायचं चालू होतं आणि इकडे बघा आमच्या <laughs> भावाचं चालू होतं स्क्रब करणं. जबरदस्ती घेऊन चालले, त्याला येतच नव्हता, पण म्हटलं चल आज शेदूर शिदुरीचं काहीतरी थोडंफार सामान आणायचं होतं त्याच्यासाठीच. मग मावशी सांगत होती काय काय आणायचं. इथं माझी पण तयारी झाली होती. मामी आणि मावशी समोरच गेल्या होत्या. हे बघा खूप फिरलो, नवीन ठिकाणी काही माहीत नसतं, नुसतं फिरायचं काम केलं. जे पाहिजे होतं ते सर्व काही सामान घेतलं आम्ही शिदोरीचं वगैरे. मग बहिणाबाईना बहिणाबाईला इथं ओढणी घ्यायची होती, एका दुकानमध्ये थांबलो. आणि नवीन शहर म्हटल्यावर आपल्याला काही सुचत नाही, कुठं काय आहे कुठं काय नाही. पण आलो, म्हटलं जाऊ द्या. इथं एका शॉपमध्ये आलो, इथं ओढणी वगैरे बघितली, तिला पण आवडली, मग इथून घेतली शेवटी फायनली. गोल्डन कलरची आवडली होती तुला तिला. साखरपुड्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलीच असेल. आणि खूपच महाग झाल्या बाबा ह्या, पण शेवटी घ्यायचं काम होतं म्हणून घेऊन टाकली. सर्व आवडलं, थोडीफार ज्वेलरी घेतली आणि मग निघालो. या शॉपमधून निघालो. थोडंसं रेडीमेड ब्लाऊज वगैरे घ्यायचे होते एक दोन, ते सुद्धा घेतले. आणि भाऊ आला होता आमच्यासोबत, मग थोडंसं लस्सी वगैरे पिली. तिथं काही शूट घेतलं नाही आणि लगेच निघालो. बाईकने आलो होतो. आणि अर्णवला सोडून पहिल्यांदाच एवढ्या वेळ बाहेर होती, कधीच त्याला सोडून एवढ्या वेळ नाही राहिली. आता घरी गेल्यावर त्याची रिॲक्शन बघू काय असते काय नाही, मग सांगतेच तुम्हाला मी. हे बघा आता घरी पोचलो आणि आता घरी बघा तो खेळतच होता. ते बघा बघितले त्यांना लगेच म्हणलं आई तू कुठे गेलती. हे बघ मला वाटलं रडेल, पण नाही रडला तो, एकदम मस्त राहिला. हे बघा त्याच्यासाठी खाऊ आणला होता, मग काय जाम खुश झाला. त्याच्यानंतर तो आणि त्याचा दादा असं मस्त खेळत होते दोघं, काही रडला वगैरे नाही. खायचं असलं तर रडू येतच नाही आम्हाला. इथं बहिणाबाईचं चालू होतं थोडं स्किन केअर करायचं आंघोळ वगैरे झाल्यावर. आणि मामीचं मामी लगेच आल्या आणि चाय ठेवायला लागल्या. मावशी पण होती, म्हटलं पटकन चाय ठेवा, दुसरं काही नाही. केळी आणली होती त्यांनी खायला, सर्वांनी केळी खाल्ली. मग बाकीचं तसंच राहू दिलं, पण पटापट त्यांनी कामं आवरायला घेतले. पहिले चहा करू द्या म्हटलं, चहा वगैरे पिऊन घेऊन मग बाकीची कामं करता येतं. म्हणून ब्लॉग आजचा थोडा मोठाच झाला, पण असू द्या. सर्व कामाच्याच वस्तू मी तुमच्यासोबत शेअर केल्या, पूर्ण तर शेअर केलं नाही तर ब्लॉग खूपच मोठा झाला असता, पण म्हटलं जाऊ द्या. त्याच्यानंतर मग संध्याकाळी शिदोरी बनवायला घेतली. फक्त तळणाचंच राहिलं होतं, कुरड्या पापड वगैरे तेच मग आम्ही करायला घेतलं. आणि मामी तिकडं पीठ मळत होत्या स्वयंपाकासाठी. आम्ही सर्व तळण करून घेतलं. आईने आणि त्यांनी फक्त भरायचं काम केलं कुरड्या, एवढंच बाकी होतं आमचं. हे सर्वजण लागले आता कामाला.
मामी कशा बघ बघतात त्यांना कणिक मळायला लावलं तर. आणि परिवार बघा किती मोठा आहे. अजून तरी हे लेडीज आहेत, खूप साऱ्या यायच्या बाकी आहेत. लग्नामध्ये सर्वच तुम्हाला दिसतील. लास्टला पोंगी तळायचं काम चालू होतं, कारण की तेच राहिलं होतं. आईचं इकडे कॅरी बॅगमध्ये टाकून पॅक करणं चालू होतं, कारण की मग थंडीमुळे ते वाकच होऊन जातं. म्हटलं कॅरी बॅगमध्येच टाक, जेणेकरून चांगलं राहील. आणि असंच मग हसत खेळत हे शिदोरीचा कार्यक्रम संपला बाबा. इतकं सारं तळण काढलं की बस रे बस. आमच्या इकडे शिदोरी खूप जाते. काल तर गोडाचे पदार्थ बनवले, काही विकत आणले, ज्याची ज्याची शिदोरी आणली, काही घरी तळून मग असं करून पॅक केली. आणि आज आईन पप्पा पण आले होते, कारण की आईन पप्पाच मागे राहिले होते, बाकी तर सर्व आलेच होते. आणि काही आता जेवणाचं पण पाहायचं होतं, वरण भात काही बनवायचं ते बनवायचं. सकाळची पण खूप सारी भाजी चपात्या होत्या, कारण खूप सारा स्वयंपाक बनवून ठेवला होता. सॉरी, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. लाडू वगैरे पॅक करायचं चालू होतं. आणि लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. खूप सारी दिली आलेली आहे पाणी चेंज झाल्यामुळं. आणि मामी सांगत आहेत कशात काय टाकायचं. हे आमच्या तीन नंबरच्या मामी आहेत आणि त्या जे कणिक मळत होत्या ते चार नंबरच्या. इथं सर्वांनी मिळून मस्त अशी शिदोरी पॅकिंग केली. चला मग आजच्यासाठी एवढंच, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि असंच बघत राहा. इकडं भाज्याच्या तयाऱ्या चालू आहेत सर्वांच्या. बघा कोणी भाजी बनवते, कोणी भात बनवते, कोणी वरण हे ते, कारण की पाहुणे पण खूपच वाढले होते घरी. आणि आता एकदानी वळण्याचं मावशीचं इकडं काम चालू होतं ते बघा. असं असं सर्व आवरून संपला दिवस. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.